कोण निवडून येईल काय वाटतं?
सत्यशील दादा शेरकर निवडून येतील.
हं.
त्याचं कारण त्यांच्या घराण्याचा जो इतिहास आहे तो अतिशय उज्ज्वल आहे.
हं. हं.
खासदार निवृत्ती शेठ शेरकर यांनी कारखान्याची स्थापना केली.
हं.
त्यानंतर सोपान शेठ शेरकर म्हणजे दादाचे वडील यांनी कारखाना चालवला आणि या दोघांच्या नेतृत्वामध्ये सत्यशील दादा अल्पवयामध्ये अतिशय कार्यकर्ता जबरदस्त झाला आणि आतापर्यंत गाव, सोसायटी आणि क कारखाना हे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं काम त्यांनी केलं आहे.
हं. हं.
आणि आज सगळ्या समाजाकरता गोरगरीब कोणी जनता असेल त्यांच्याकरता झटण्याचं काम दादा करतात.
हं.
तत्पर सेवा आहे त्यांची, कोणालाही ग म्हणजे असं हे करणार नाही.
हं.
तेव्हा या त्या दृष्टीनं पुढची कामं चांगल्या प्रकारचे होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी ते काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हं.
आणि कारखान्याचे सभासद अनेक जुन्नर तालुक्यामध्ये सर्व गावांशी त्याचा संपर्क आहे त्यांचा काय, आणि बहुतेक लोकांची ते काळजी घेतात, रात्रंदिवस कामाची जबाबदारी उचलतात आणि काम करीत राहिलेले आहेत.
खरं तर चेहरा नवीन आहे, या निवडणुकीला पहिल्यांदा सामोरे जात आहेत, तर त्यांना ह्या निवडणुकीचा अनुभव नसताना ते विजय होतील का आणि होतील तर का होतील, का वाटतं?
ते विजयी होतील कारण ते अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असल्या असल्यामुळं कोणताही प्रसंग ते लवकर हे करतात, जवळ घेतात आणि तो प्रसंग कसा सोडवता येईल, कारण आणि त्याच्यामुळं या प्रसंगामुळं अनेक कार्यकर्ते आपोआप त्यांच्याजवळ आले.
हं.
त्यांच्या ह्या वागणुकीमुळं अनेक कार्यकर्ते त्यांच्याजवळ आले आणि ते कार्यकर्ते गावागावात जुन्नर तालुक्यामध्ये पसरले आणि यांचं त्यामुळं दादाचं काम सगळे कार्यकर्ते आज करायला लागले.
हं. हं. हं.
कारण दादांची वागणूक दा सोज्वळ, साधं, गुणवान असे हे आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून हे लोकांना भावले, आवडले आणि म्हणून त्याच्यामुळं ते निवडून नक्की येतील याची मला खात्री आहे.
हं, हं. हं. हं.
कारण आज मी तिला माझं वय एक्क्याऐंशी वर्षाचं आहे.
अरे बापरे!
मी गेल्या सत्तावीस वर्ष मी निवृत्तीशेठ शेरकर यांच्याजवळ होतो.
हं.
मी माझी मुख्याध्यापक आहे, कारखान्यावर मुख्याध्यापक होतो. सोपान शेठचा मित्र आहे मी जवळचा, त्यांचा कार्यकर्ता जुन्या काळापासून आहे. आज दादा इतके नम्रपणे वागतात. आता म्हणजे प्रत्येक वयस्कर मंडळीला किंमत देतात गावामध्ये आणि आज त्यांच्या जवळचे जे मित्रमंडळी आहे त्यांना गावाचा कारभार बघायला सांगितलं आहे मोठ्या जिल्ह्यानी. सोसायटी सोसायटी तर महाराष्ट्रात एक नंबर आहे.
हं.
आणि ही सगळी कामं या दोन मंडळींमुळं लवकरात लवकर त्यांनी ताब्यात घेऊन ही कामं ते करतात आणि सगळ्या तालुक्यावर, सगळ्या लोकांवर, प्रत्येक गावामधल्या त्यांचं लक्ष आहे काय, आणि ते फिरत राहिले.
हं. हं.
कुणी असू द्या, गरीब गा या असं काही नाही, गरिबांवर जास्त प्रेम करणारं व्यक्तिमत्व.
हं.
त्यांच्यामध्ये परोपकारी जीवनाचा एक आदर्श आहे असं मला वाटतं.
पण विरोधक तर म्हणतायत की त्यांना अनुभव नाहीये, कारखाना म्हणजे पूर्ण तालुका नाही, कारखाना सांभाळला म्हणजे तालुका सांभाळू शकतीलच असं नाही, तर या गोष्टीकडे कसं पाहता?
जे जे लोक आमदार झाले त्यांना काही सुरुवातीला अनुभव होता का कोणत्या गोष्टीचा? ते आता हे कामं करता करता शिकणार सगळं. ही कामं लोकांची, माणूस कधी शिकत राहतो, प्रसंगानुरूप शिकत राहतो ना. अनुभवच पाहिजे, याचं काही ट्रेनिंग नाही. नोकरीला ट्रेनिंग द्यावं लागत आहे. तसं या राजकारणामध्ये आमदार नामदार जरी जे होतात ते कर्तृत्वाने होतात, त्यांचं काम चांगलं आहे. आणि आता त्यांना कारखान्याच्या याच्यातून अनुभव आला आहे, सोसायटीतून अनुभव आला आहे, तालुक्यात अनेक ठिकाणी जाऊन कामं केली आहेत त्यांनी. त्यामुळं जरी नवीन असली तरी पण आता निवडून आल्यानंतर असं म्हणजे मी का म्हणतो, आता महाराष्ट्रात अनेक नवीन काही खा आमदार निवडून येतील, त्यांना काही पूर्वीचे अनुभव येतात अशातला भाग नाही. काम केल्याशिवाय, ट्रेनिंग झाल्याशिवाय माणूस होत नाही तयार. तसं दादा कॅच करणारा माणूस आहे, प्रत्येक गोष्ट तो ताबडतोब अभ्यासाने त्याची होऊ शकते, तर दादा ते करणार सगळं.
विरोधकांचा असा आरोप आहे की सत्यशील दादा शेरकर हा नवा कोरा चेहरा आहे, त्यांना अ, अनुभव नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं तालुक्यात काय योगदान आहे तर लोकांनी त्यांना निवडून द्यायचं.
योगदान आता तसं जर पाहिलं तर कारखान्यापासून सुरुवात आहे, गावातून आहे. आणि योगदान असं वा त्या पदावर गेल्याशिवाय योगदान नाही ना होत. आता समजा हे निवडून जर आले तर जी कामं प्रजेची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याकरता हा माणूस झटणार रात्रंदिवस. असं आहे ना की कोणतंही काम करायचं ठरलं तर त्याला पद तर लागतंच ना. आता चेअरमन आहे म्हणून सगळ्या सभासदांची कामं ते करतात, प्रत्येकाची सोसायटीची सा सभासद जे असतील त्यांची कामं करतात. आता आमदारकीला निवडून आले तर जी राजकीय क्षेत्रातली जी कामं असतील सरकारी ती कशी करायची, काय करायची याचा अभ्यास करून ते व्यक्तिमत्व करेन. कारण तरुण आणि तडफदार व्यक्तिमत्व आहे, कोणतंही काम ताबडतोब करण्याची जिद्द आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्यां ते असे लोकांना भावलेत, वयस्कर मंडळींनासुद्धा, आणि तरुण तर त्यांच्या ब जवळ भरपूर आहेत, तर ते हे काम करतील असं मला वाटतं.